हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता आज आपण शापूची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्या अगोदर इथे मी एक शापूची गड्डी घेतली आहे. आता तिला आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे. बुडकाकरची साईड जी असते ती आपल्याला सुरीने अशी कट करून घ्यायची, म्हणजे मग ती आपल्याला निवडायलासुद्धा सोपी पडते. तर पाहू शकता आता इथे आपल्याला एक एक अशी काडी घेऊन ही व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची आहे. तर कवळे कवळे देठ असतील तर ते सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. जर अशी बघा अशी खराब असेल तर ती मग काढून टाकायची. तर अशा पद्धतीने मी सर्व भाजी निवडून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. शापूची भाजी शिजायला सुद्धा फार वेळ लागत नाही, अगदी झटपट होते. तुम्ही ही टिफिनसाठी किंवा मग संध्याकाळच्या जेवणासाठी अगदी पटकन करून देऊ शकता आणि खायलासुद्धा तितकीच पौष्टिक असते ती भाजी. आणि कोणाला कोणाला शापूची भाजी आवडते हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पाहू शकता इथं सर्व भाजी निवडून घेतली आहे. आता आपल्याला हिला कट करून घ्यायची आहे. तर इथे मी शापूची भाजी अशी थोडी थोडी घेऊन आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने आपल्याला ही भाजी कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही सर्व भाजी कट करून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व भाजी कट करून घेतली आहे. आता आपल्याला हिला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही साईडला ठेवून देऊया. आणि इथे मी एक बटाटा घेतला आहे. तुम्ही तर बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे अगोदर. आपण शापूच्या भाजीमध्ये हा बटाटा घालणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही मुगाची डाळसुद्धा घालू शकता. मुगाची डाळ घालायच्या अगोदर म्हणजे भाजी करायच्या अगोदर एक पाच मिनटं आधी डाळ भिजत घाला, म्हणजे ती पटकन शिजली जाते.
आता इथे बटाटा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर खूप जास्त जाड देखील आपल्याला कट नाही करायचा आणि खूप जास्त पातळ देखील नाही कट करायचा. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हा बटाटा कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा सर्व बटाटा कट करून घ्यायचा आहे. आता इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक ते दीड पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या त्या घालायच्या आहेत. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. तर इथे मी सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला भाजी कितपत तिखट करायची त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्या. आता मिरच्या आणि लसूण एक दोन तीन सेकंद आपण परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. तर इथे एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, तो यामध्ये घातला आहे. आता कांदासुद्धा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे कांदा एक मिनिटभर परतून घेतला आहे. त्यानंतर जे बटाटे आपण कट करून घेतले होते ते यामध्ये घालायचे आहेत आणि बटाटेसुद्धा तेलामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदा आणि बटाटा एक मिनिटभर परतून घेतला आहे. आता जी शापू आपण धुवून घेतली आहे ती यामध्ये घालून घ्यायची. शापू आपल्याला निथळून घालायची, कारण की त्याला नंतर पाणी सुटतं, त्यामुळे कढईमध्ये घालताना ती अगोदर निथळून घ्या. तर इथे सर्व शापू मी कढईमध्ये घालून घेतले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आता आपण यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून झाकण काढायचं आहे आणि भाजी हलवायची आहे. तर पाहू शकता एक पाच मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण काढून भाजी एकदा हलवून घेऊया. अधूनमधून मी भाजी चेक करत होते. तर आता आपण चेक करूया बटाटा शिजला आहे का.
तर पाहू शकता आपला बटाटा व्यवस्थित असा शिजला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही शापूच्या भाजीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.